प्रश्न, हलक्या स्पर्शाने का शांत होते? उत्तर, कोमलपणा आवडतो म्हणून. प्रश्न, स्वतःचे हात खाली का नेते? उत्तर, करण्यासाठी. प्रश्न, मागून सटकत असेल तर काय करावं? उत्तर, घट्ट पकडून ठेवावं. प्रश्न, उष्ण का जाणवतं? उत्तर, अंगावर हवा लागते म्हणून. प्रश्न, थोडं जोरात हलवलं तर आवाज का येतो? उत्तर, आतला भाग हलतो म्हणून. प्रश्न, वरचं घट्ट असेल तर काय होतं? उत्तर, काम करणं थोडं अवघड होतं. प्रश्न, हाताने हलकेच फिरवल्यावर काय होतं? उत्तर, जरा गारवा वाटतो. प्रश्न, दोन्हीकडून पकडलं तर काय होतं? उत्तर, नियंत्रण चांगलं राहतं. प्रश्न, खालील उघडे असेल तर? उत्तर, लाजते आणि पटकन बंद करते. प्रश्न, हात लावल्यावर का थरथरते? उत्तर, गार हवा लागत असते म्हणून. प्रश्न, वरचं सरकलं तर काय करते? खाली आधी घट्ट पकडते. प्रश्न, हळूहळू का आवडतं? आराम मिळतो म्हणून. प्रश्न, एकदम आत गेलं तर काय म्हणते? उत्तर, हळू कर.